नमस्कार मैत्रिणींनो, Akshaya Art Creation मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण रुमालाची एक नवीन डिझाईन बघणार आहोत, एक नवीन पॅटर्न बघणार आहोत आणि त्यासाठी हे धागे वापरणार आहोत. हे अशाच पद्धतीने वापरणार आहोत. निळा, हिरवा, पिवळा, लाल, हा मोरपंखी आहे, सॉरी, लाल आणि हिरवा, काळपट हिरवा आहे. ओके, आणि हा नवीन एक डिझाईन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न आहे, त्यामुळे डिझाईन नक्की तुम्हाला आवडेल. आजच्या भागामध्ये आपण रुमालाचा मधला जो भाग आहे तो कसा विणायचा ते बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये त्याची साईडची डिझाईन आपण बघणार आहोत. रुमालासाठी लागणारे कलर हे तुमच्या चॉईसने असतील. रुमालाची डिझाईन पूर्ण झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला कोणता कलर वापरला तर ते छान दिसेल. मी जिथे राहते तिथे कलर जास्त अवेलेबल होत नाही, त्यामुळे माझ्याकडे जे घरात अवेलेबल होते तेच कलर मी घेतलेले आहेत. ॲक्च्युली हे मोराचे डी मोराचे जे कलर असतात पंखाचे ते वापरले तर हा रुमाल जास्त सुंदर दिसेल, पण माझ्याकडे ते कलर नसल्यामुळे जे अवेलेबल झाले ते मी वापरलेले आहेत. इथे एवढी फॅसिलिटी नाही की आपल्याला हवे ते कलर मिळतील, त्यामुळे जे आधी माझ्याकडे होते जुने कलर तेच मी घेतलेले आहेत. अजून चॅनलला जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. अजून एक छोटासा प्रॉब्लेम आहे की मी जिथे राहते तिथे रेंज प्रॉब्लेम असल्यामुळे चॅनलवर व्हिडिओ डाउनलोड केले तरी ते चॅनलवर डाउनलोड होण्यासाठी वेळ जातो. नेक्स्ट संडेला केलेला व्हिडिओ मी अजूनही तो चॅनलमध्ये डाउनलोड झालेला नाही आहे, तो तुमच्यापर्यंत पोचलेला नाही आहे. तो प्रोसेसमध्ये आहे असंच दाखवलं जात आहे, तसेच मेसेज येतात की प्रोसेसमध्ये आहे, त्यामुळे चॅनल व्हिडिओ टाकत नाही आहे किंवा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे कोणी अनसबस्क्राईब होऊ नका. उशिरा का होईना तुमच्यापर्यंत व्हिडिओ नक्की पोहोचतील. ओके, सुरुवात करूया विणायला. सुरुवातीला मॅजिक राऊंड घ्यायचा आहे. अच्छा सॉरी, तीन साखळ्या, दोन, तीन. ओके, आणि आपल्याला या राऊंडमध्ये, या मॅजिक राऊंडमध्ये बारा खांब विणायचे आहेत. एक, तीन साखळ्यांचा एक खांब आणि त्या व्यतिरिक्त अकरा खांब. कलरचे सिक्वेन्स तुम्ही तुमच्या तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. मी अजूनही सांगते, इथे कलर अवेलेबल नसल्यामुळे माझ्याकडे आहेत ते कलर मी यूज केलेले आहेत. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बारा. धागा खेचून घ्यायचा, राऊंड व्यवस्थित करून घ्यायचा. ओके. आणि पहिले जे तीन खांब साखळ्या आहेत त्याच्या पहिल्या साखळीत आपल्याला मुकाखांब घेऊन हा राऊंड पूर्ण करायचा आहे. ठीक आहे. आता पुन्हा त्या तीन साखळींवरच पुन्हा तीन साखळ्या, दोन, तीन, तीन साखळ्या, ह्या तीन साखळ्यांवर आपण हा खांब घेतलेला आहे. पुढच्या खांबावर खांब, पुढच्या खांबावर पुन्हा खांब, पुन्हा तिथेच दुसरा खांब, पुन्हा पुढच्या खांबावर खांब, त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब, परत एक खांब, परत पुढच्या खांबावर दोन खांब, परत पुढच्या खांबावर एक खांब, परत त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब, परत एक खांब, परत त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब, परत पुढे एक खांब, परत त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब. हे असं राऊंड हा पूर्ण करायचा आहे. एक खांब, परत त्याच्या पुढच्या खांबावर दोन खांब, असं करून हा राऊंड पूर्ण करूया. इथे हा राऊंड पूर्ण झाल्यानंतर धागा कट करायचा.
ओके, आणि आता हा धागा आतमध्ये, आता पुढचा धागा इथे जॉईन करायचा. बरोबर एक्झॅक्ट खांबाच्या वर हा धागा जॉईन करायचा. ठीक आहे, तीन साकळ्या पुढच्या खांबावर खांब, पुन्हा पुढच्या खांबावर खांब, इथे दोन खांब विणायचे एकाच ठिकाणी, पुन्हा पुढच्या खांबावर खांब. आता काय करायचं, दोन सिंगल सिंगल खांब विणायचे आणि तिसरा जो खांब आपण विणणार ते डबल विणायचे. आता हे दोन सिंगल विणले, पुढचा जो विणणार तो डबल विणायचा, एक आणि दोन, पुन्हा सिंगल एक, त्याच्या पुढचा सिंगल, त्याच्या पुढे डबल. हे अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करूया. हे अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण झाला. ठीक आहे, आता सेम आपल्याला प्रत्येक कलरचं का अशाच पद्धतीने विणत जायचं आहे आणि प्रत्येक वेळी आपल्याला आता हिरव्या जो धागा आहे मोरपंखीचा त्याचा एक राऊंड घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, पिवळा धागा सेम त्याच पद्धतीने यूज करायचा आहे. लाल धागा, पिवळ्या धाग्याचे दोन राऊंड, लाल धाग्याचे दोन राऊंड आणि हिरव्या धाग्याचे तीन राऊंड अशा पद्धतीने विणायचं आहे. आणि विणताना कसं विणायचं आहे, आता इथे आपण दोन दोन खांब सिंगल सिंगल आणि परत तिसऱ्या खांबावर डबल खांब घेतलेला आहे. जर तुम्हाला विणताना अशी झोळी होत असेल अशी, त्यावेळी ते सोडायचं आणि प्रत्येक खांबावर दोन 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 खांब विणत जायचं, जेणेकरून हे पसरट होणार. ठीक आहे, किंवा एक खांब सिंगल आणि एक खांब डबल असं विणायचं. ज्यावेळी विणताना अशी झोळी होईल, असं वाटीसारखा आकार आला तर आपल्याला ते प्रोसेस करायची आहे, नाहीतर आपण मी जसं सांगितले तसंच विणत जायचं आहे. आता पुढच्या राऊंडमध्ये पुन्हा दोन खांब सिंगल, तिसऱ्या खांबावर डबल खांब असा विणायचा आहे. ते आपण विणून घेऊया. आता पिवळा धागा वापरणार आहे. अजून एक राऊंड तुम्हाला करून दाखवते. पिवळ्या धाग्याचे दोन राऊंड, लाल धाग्याचे दोन राऊंड विणून हिरव्या धाग्याचे तीन राऊंड विणायचे आहेत. हे एक्स्ट्राचे धागे जे येतात बाहेर ते सर्वात शेवटी आपण आतमध्ये व्यवस्थित पॅक करायचे आहे. सिंगल सिंगल दोन राऊंड करायचे, तीन साखळ्यांचा एक खांब, तिसऱ्या खांबावर दोन खांब विणायचे आहेत. ज्यावेळी तुम्हाला वाटी झाल्यासारखी रुमाल चुकतोय असं वाटत असेल तर साधे सोप्या गोष्टी करायच्या. तिसऱ्या ह्याच्यावर डबल खांब. ओके, हे अशा पद्धतीने आपल्याला पिवळ्या धाग्याचे दोन राऊंड विणून घ्यायचे आहेत. पिवळ्या धाग्याचे दोन राऊंड, लाल धाग्याचे दोन राऊंड आणि हिरव्या धाग्याचे तीन राऊंड विणायचे आहेत. अशाच पद्धतीने विणायचे आहेत. दोन सिंगल, तिसऱ्या खांबावर डबल. ठीक आहे. आणि ज्यावेळी जर तुम्हाला गो झोळ झाल्यासारखा वाटत असेल तर प्रत्येक खांबावर दोन दोन खांब विणत जायचे आहे. ते विणून घेऊया. अशा पद्धतीने हा राऊंड तयार होईल. ठीक आहे. आता मध्ये निळा आहे, परत मोरपंखी, परत पिवळा, लाल, काळपट, हिरवा आणि आकाशी असे हे केलेले आहेत. आणि शेवटचा जो रंग आहे तो जर म मधला भाग तुम्हाला मोठा हवा असेल तर लाईन्स तुम्ही वाढवू शकता. मी दोन दोन केले आहे कारण की गणपती लहान असतो, हा रुमाल स्पेशली गणपतीसाठी करणार आहे मी, तुम्हाला नक्की आवडेल. थोडासा मोराचा लुक देणार आहे त्याला, त्यासाठी हे कलर घेतलेले आहेत. ओके, शेवटचं दोन दोन लाईन केलेले आहेत. हा हिरवी हिरवी एक लाईन, लाल एक, पिवळ्या दोन, सेम जसं विण सुरुवातीला सांगितलं होतं त्याच पद्धतीने विणलेलं आहे. आता बाजूची जी डिझाईन आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि त्याला मोराचा लुक कसा द्यायचा आहे तेही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की कळेल. ओके, खूप साधं सोपं आहे, अजिबात त्याच्यात असं किचकिच नाही किंवा बारीक डिझाईन वगैरे काही नाही, साधे खांब आहेत, फक्त वाढवत जायचे आहे तेवढीच प्रोसेस आहे, बाकी काही नाही. ओके, आणि या गोल राऊंडला आपण मोराचा लुक कसा देणार आहोत ते बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नीट राहा, काळजी घ्या. पुन्हा भेटूया पुढच्या वे व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.